आम्ही पहिल्यांदा क्लिअर केलेले आहे की हा विषय हा आमचा नाही सरकारचा याच्यामध्ये कोणताही हस्तक्षेप नाहीये निवडणूक आयोगाने जर त्यांच्याकडनं दाखल करत असतील दाखवत असतील तर याच्यावर विचार करायला पाहिजे गांभीर्यानं करायला आम्हाला दुबार मतदार जे असतील ते काढले तर आमचं त्याच्यामुळं ते आमचे मतदार आहेत किंवा तुम्हाचे आहेत हा वादाचा विषयच होऊ शकत म्हणून आम्ही आता निवडणूक आहोत त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे निवडणूक लागवायची का घ्यायची हा निर्णय सुद्धा त्यांनी तातडीने घेतला पाहिजे जर लोकांचा आक्रोश असेल लोकांना वाटत असेल तर त्याची छानी काही काही हरकत नसेल म्हणून आम्ही मोर्चाला विरोध किंवा त्यांच्या मागणीला विरोध हा आमचा मत आजही नाही त्याच्यावर फक्त निर्णय घेण्याचे अधिकार निवडणूक आयोगाला राज ठाकरे यांनी अनेक पुरावे दाखवलेले आहेत आणि गठ्ठ्याचे गठ्ठे जे आहेत ते जे दुबार मतदार आहेत ते दाखवले आहेत यानंतर तरी आपण सत्ताधारी पक्षाला काय मागणी आयोगाकडे आम्ही तर सांगतो ना ते तपासून पहा ना निवडणूक आयोगाचं काम आहे निवडणूक आयोगाला था। आम्ही डायरेक्शन देऊ शकत निवडणूक आयोग ही स्वतंत्र यंत्रणा आहे त्याला सर्वाधिक अधिकार आहेत म्हणून त्याच्यात हस्तक्षेप करायचा कुणालाही अधिकार नाही त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा विरोधक जे आहेत आज एकत्र दिसलेले आहेत विशेषतः महाविकास आघाडी एकत्र दिसलेली आहे पुन्हा एकदा खूप असं ते एकत्र एका आहेत आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत अशीच एकत्र या निवडणूक आहेत खास मित्र आहेत संजय राऊत यांनी थोडासा ब्रेक घेतला आहे काय शुभेच्छा आहेत संजय राऊत हा काय माझा राजकीय दुश्मन नाही मी त्यांना दुश्मन मानत नाही आमचे ते मित्र आहेत त्यांची तब्येत ठीक नाही मी त्याच्यावरच्या हेच प्रार्थना करत की ते चांगले होत आणखी जोमाने कामाला लागू असे आमच्या त्याच्या शुभेच्छा आहेत राजकारणामध्ये वैयक्तिक मतभेद असणं वेगळं आणि आमचं असलेलं नातव्य म्हणून कोणताही राजकारणातला माणूस एकमेकांचा दुश्मन नसतो आणि म्हणून आमच्या सर्वांच्या

हे सोप आहे परंतु जेव्हा सत्तेत होते त्या काही मला सर्व करायला पाहिजे मतचोरांना जरूर धडा शिकवा जे लोकसभेला मत चोरले होते त्यांना धडा शिकवायला दिला पाहिजे आणि आम्हाला या मत चोरून कोणतंही निवडणूक ना जिंकायची नाही आम्ही हाडाचे कार्यकर्ते लोकांच्या विश्वासावरच आम्ही निवडणूक जिंकू दुबार जर मतदार कुठे दिसला तर त्याला तिथेच तोडवा असं राज ठाकरे म्हणाले काय तुम्ही हा सार सार भाषा आहे परंतु हे असा वेळ येऊन कसा द्यायचं जे आहे दुबार मतदार घट जायला पाहिजे अलुचे कार्य